नांदुरा बुलढाणा येथील सामाजिक कार्यकर्ते दत्तात्रय करांगळे यांनी Maharashtra दिनाच्या पूर्वसंध्येला तीस एप्रिलपासून नांदुरा तालुका भूमी अभिलेख कार्यालयातील कामचुकार व दोषी कर्मचाऱ्यांवर कारवाईच्या मागणीसाठी बुलढाणा माननीय जिल्हा दंडाधिकारी नांदुरा बुलढाणा येथील सामाजिक कार्यकर्ते दत्तात्रय करांगळे यांनी Maharashtra दिनाच्या पूर्वसंध्येला तीस एप्रिलपासून नांदुरा तालुका भूमी अभिलेख कार्यालयातील कामचुकार व दोषी कर्मचाऱ्यांवर कारवाईच्या मागणीसाठी बुलढाणा माननीय जिल्हा दंडाधिकारी यांच्या कार्यालयासमोर आमरण उपोषणाला सुरुवात केली असून माननीय जिल्हाधिकारी यांना दिलेल्या निवेदनात नमूद केले आहे की नांदुरा येथील माननीय उप अधीक्षक भूमी अभिलेख कार्यालयातील मुजोर व कामचुकार कर्मचाऱ्यांच्या विरोधात माननीय जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख कार्यालय बुलढाणा यांच्या कार्यालयात दिनांक एक अकरा दोन हजार एकवीस रोजी माझ्या वडिलांनी यांची तक्रार सर्व पुराव्यानिशी दिलेली होती. या कार्यालयात वारंवार व सातत्याने पाठपुरावा करूनही अद्यापही कुठलाही कार्यवाही करण्यात आलेली नाही. तालुका भूमी अभिलेख कार्यालयातील तत्कालीन मुख्य सहाय्यक एच कातडे यांनी अतितातडीच्या प्रकरणात बारा आठ दोन हजार एकवीस ते वीस नऊ दोन हजार एकवीस पर्यंत आमचा मोजणी अर्ज घेण्याची आमची सतत टाळाटाळ केली. तसेच जनमाहिती अधिकारी संदीप टिकार व कर्मचाऱ्यांनी सुद्धा अतितातडीच्या प्रकरणात मोजणी फीचे चालन देण्यास आमची दिनांक वीस नऊ दोन हजार एकवीस ते चार दहा दोन हजार एकवीस पर्यंत एकूण चौदा दिवसाची अडवणूक केली होती. तरी या कर्मचाऱ्यांवर शिस्तभंगाची कार्यवाही करण्याबाबत दिनांक एक अकरा दोन हजार एकवीस रोजी स्थानिक कार्यालय प्रमुखाकडे रीतसर तक्रार केली होती. मात्र संबंधित कार्यालय प्रमुख तथा चौकशी अधिकारी पी एस पाटील यांनी सुद्धा आपल्या मुजोर कर्मचाऱ्याची पाठराखण करीत कातडे व टिकार हे कर्मचारी दोषी असल्याचे पुरावे देऊनही त्यांना खोटा व दिशाभूल करणारा अहवाल या कर्मचाऱ्यांना संगनमताने बनवला. त्यामुळे आम्हाला न्याय मिळू शकला नाही. जोपर्यंत दोषी अधिकारी व कर्मचारी यांच्यावर नियमानुसार कारवाई होत नाही तोपर्यंत माझे उपोषण चालूच राहील, असे दत्तात्रय करांगळे यांनी विदर्भ न्यूजशी बोलताना सांगितले आहे.
दत्तात्रय प्रकाश करंगाळे, राहणार नांदुरा, जिल्हा बुलढाणा. दिनांक तीस चार दोन हजार बावीस रोजी माननीय जिल्हाधिकारी कार्यालय बुलढाणा येथे आमरण उपोषणाला बसलेलो आहोत. मी माझ्यावर झालेल्या अन्यायासाठी इथे उपोषणाला बसलेलो असून माझी तक्रार माननीय उपअधीक्षक भूमी अभिलेख कार्यालय नांदुरा यांच्या संदर्भात असून या कार्यालयातील कर्मचाऱ्यांनी माझे तेरा आठ दोन हजार एकवीस ते वीस नऊ दोन हजार एकवीसपर्यंत एकूण चाळीस दिवस मोजणी अर्ज घेण्यास विलंब केला होता. तसेच जी अतिअदालतीच्या प्रकरणामध्ये चलान पावती द्यायची होती, ती चलान पावती देण्यासाठी सुद्धा यांनी दिनांक वीस नऊ दोन हजार एकवीस ते चार दहा दोन हजार एकवीसपर्यंत एकूण पंधरा दिवस माझी अडवणूक केली होती व अशा कामचुकार कर्मचाऱ्यावरती शिस्तभंगाची कारवाई करावी यासाठी मी तक्रार केली होती व त्या तक्रारीची अद्याप कुठली दखल न घेता त्यांचे जे कार्यालय प्रमुख होते त्यांनी चुकीचा अहवाल बनवून आपल्या कर्मचाऱ्यांची पाठराखण केली व आपल्या वरिष्ठांना त्यावर चुकीचा अहवाल देऊन कुठली कारवाई केली नाही. त्यामुळे मी मला न्याय मिळण्यासाठी दिनांक तीस चार दोन हजार एक बावीसपासून माननीय जिल्हाधिकारी कार्यालय यांच्या कार्यालयासमोर उपोषणाला बसलेलो आहो व आज उपोषणाचा चौथा दिवस असून जोपर्यंत माझ्या मागण्या पूर्ण होत नाही व दोषी कर्मचाऱ्यावरती कारवाई होत नाही तोपर्यंत माझे उपोषण हे असेच चालू राहणार आहे.
पुरुषोत्तम भातुरकर, Vidarbha news, Nandura.